नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. हे एम के दादा म्हणून आमच्या तालुक्याचे सभापती आहेत, माजी सभापती, त्यांच्या घरासमोर एक साप आलेला आहे. तो रेस्क्यू लावलोय आपण. कोणत्या जातीचा आहे बघूया.
ते बघ खाली.
हे हे ते पाईप
ते आवाज ऐकला नाही, खाली जाते या ती आणि
पुढे येऊन
जर वळू का? ते वळू का वर?
बाकी तिथेच आहे खाली.
इकडे
हे जाते वर.
इकडे बाबा, तो असं असं
तिथं आहे, तिथं आहे बघ.
दिसतंय का?
नाही दिसत नाही. तिथनं तोंड बाहेर काढलं पण तिथंच आहे. तिथनं हाणलं नाही.
दाखवा, दाखवा, दाखवा. बघूया साप.
ते पाईपा जरा वडलं नाही दिसते. पाईप वडू दे.
स्टूल बिल ठेवा तिकडे बाजूला.
बसाय
थांबा थांबा थांबा, हाय थांबा.
आहे
तरी पण इकडे.
नाही, पहिले पलीकडे बाई.
बघा, दाखव. हा मित्रांनो, धामण जातीचा साप आहे. कसा येऊन घोटाळा घालून बसलेला आहे तो पहा. शेपट कोण आहे नार?
नारळ आहे, नारळ आहे.
आईला याच जरा पडाव का
द्यायचं आहे काय? हल्ल्या हल्ल्या. हो, हो, हो,
हा बघ काय.
इकडे इकडे कुठे गेली
नमस्कार मित्रांनो, हा साप आपण रेस्क्यू केलेला आहे.
ती न्यायची का? ए, काय आलंय?
स्वरूप
साप आहे की हो?
काय
साप आहे का नाही?
धामीन.
सापच आहे की हो.
साप धरलाय ना.
आणि धामीन आहे ना?
धामीनच की, धामीन मधला साप.
मग धामीन कशाला म्हणते?
साप आणि धामीन एकच आहे.
आई येडे जातात.
ती धामीन साप कसा ओळखायचा?
सगळ्यात शेतकऱ्याचा मित्र.
अहो, ही साईज आहे तिची, साईज वर कळतंय. धामीन मोठी होती. नाग असला म्हणजे ह्याच्या निम्म्यानं असतो या, आणि किरडी असते ती ती बारकी पायाच्या अंगठ्याकडे.
बारीक बारीक लांबड.
मित्रांनो, हा धामण साप इथं आलेला होता घरी. हा शेतकऱ्याचा मित्र आहे, उंदीर खाणारा साप आहे. याला इंग्लिशमध्ये रॅट स्नेक म्हणतात. हा उंदरं खातोय बिळात शिरून शेतकऱ्यांच्यासाठी. आणि प्रत्येक शेतकऱ्यानं साप वाचवला पाहिजे. यांनी हा चार चार वेळा आलतो मी, अनेकदा आलतो का तुमच्या साप धरायला?
होय होय.
मित्रांनो, हा साप दोन वेळा आलता, इथं भीती दाखवत होता. हा धामण साप मोठा दिसतोय, पण याला कुणी भ्यायचं नाही. हा खरा शेतकऱ्याचा मित्र आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यानं हा सापाला वाचवलं पाहिजे. आणि यांना हा साप दिसल्यानंतर लगेच मला फोन केला. तुम्ही फोन केल्यावर किती वेळात आलो?
पाच तीन मिनिटात आला.
तीन मिनिट, तीन तीन मिनिटात.
चार ते पाच मिनिटात मित्रांनो इथं आलेलो आहे मी आणि हा साप रेस्क्यू केलेला आहे, याला जीवदान दिलेलं आहे. आणि आपण अशा रीतीनं साप वाचवले पाहिजेत. आज पर्यावरणात सापांची गरज आहे. किती मोठा आणि छान साप आहे बघा. याचं वय कमीत कमी तीन वर्षापर्यंत असू शकेल. हा साप मोठा व्हायला बराच कालावधी लागतोय. हा बघा आबांच्या जंप करण्यात कसा आहे. त्याला रॅट स्नेक आणि काही भागात त्याला घोडा पछाड म्हणतात. हा जंप करून उडी मारून पळण्यात पटायत आहे. मी ताणूनच धरलेला आहे मित्रांनो व्हिडिओमध्ये. आणि प्रत्येकांची भीती कमी झाली पाहिजे, त्यासाठी माझा महाराष्ट्रात सांगली जिल्ह्यातील सर्पमित्र विजय पाटील यूट्यूबला चॅनल चालू केलेलं आहे मी, की लोकांना कळलं पाहिजे हे साप कोणत्या जातीचे आहेत, विषारी कोणते आणि बिनविषारी कोणते. आणि मित्रांनो, जरी असे साप आपण ओळखले तर साप वाचतील. आणि आज पर्यावरणात सापांची गरज आहे. हे शेतकरी भेलेत ना, इथंच सोडला असता. ही माझी शेती असते ना मित्रांनो, मी इथंच सोडला असता. आणि अशा रीतीने आपण पॅक करू.
नको धरू.
<laughs> नको धरायला. ते अरे त्याने काय जीवा घेणं आपल्याला सगळी.
आणि अशा रीतीनं मित्रांनो हे धामण आता आपण पॅक करूया. कशा आता फिट्ट करतोय बघा. नेम आहे हो, हिला पिशवीत घालून अब्दूत न्यायचे आहे. स्वरूपानंद ह्याला कसं काढते रे, हे काय माझ्या नशिबाला आलं या. ह्याच्यात मला कसा घालायचा नाही, नको डब्यात घालायचा नाही नियम.
डबा देऊ द्या काय मग?
डब्यात घालायला.
आणि मित्रांनो अशा रीतीने हा धामण साप आपण पॅक करूया. हा सहजासहजी पिशवीत जात नाही.
करायला लागली.
बघा कसं घालायला दमवतंय धामण.
पळती पण लई जात
जात होत्या.
जात खाली निसटली ते जरा.
ना आता माझ्याकडेच चावायला यायचं आहे. काय रे स्वरूपानंद, हे कवा जायचं? आबा एक काटकी द्या, त्याला दाबून घालतो.
करते.
रागीट आहे धामण थोडी. आणि मित्रांनो अशा रीतीने ही धामण आपण बॅगमध्ये फिट करूया.
कसलं जम्पिंग आहे हिचं स्वरूपानंद. धामीन चांगले आहे बरं काही, मोठे आहे धामीन. जा बाई जा, याच्यात जा.
मागच्या रामनवमीला लय मोठ्या दोन भेटल्या होत्या.
अशा का?
हम्म.
आता तुम्हाला माहित झालं फिक्स धामणीविषयी. फक्त नाग असेल काय असेल तर सावध राहायचं आबा.
हम्म. हम्म.
धामणी काय शेतकऱ्याचा मित्रच आहे हो. काय स्वरूपानंद मला अशी यायची नाही धरायला.
जयपाल
आपण धरूनच घालतोय.
करतो.
सापा बी तसंच करतोय. नाग बी असं फास्ट करतो.
खवला आहे ती.
झाडच त्याच्या आयला साप झालाय.
बापू पण मारतोच असतो.
हम्म, बापू मारत होत
बापू मारत होतो पण मी मारत नाही.
बापू असं धरून ओढून आणायचं, फिरवून मारायचं.
फिरवून.
कोणचं बापू?
वडील
पहिले ती मारतच होत,
आबा पण मारतो,
धरत कोण नव्हतं, मारायची मार.
मारायचं.
आणि मला वाटतंय मी पहिला असेल की साप व्यवस्थित धरून
हा
हा धरणार.
फिट का.
आता तसं घातलं बे.
हे मित्रांनो, निर्जरा मॅडमची आठवण आलेली आहे. जमत नाही, जरा ऍडजस्टमेंट करायचं चाललंय. धामण मी आता थोड्याच वेळात पिशवीत घालतोय, ती पहा कशी घालतोय. जरा जरा जमलेले आहे मित्रांनो, आता झडती आलेले आहे. आणि अशा रीतीनं ही पिशवीमध्ये चांगल्या रीतीनं आपण पॅक केलेलं आहे. आणि थोड्याच वेळात कोळी साहेबांना फोन केलेला होता. तुम्ही केलता का जरा इकडे? आता पॅक केलं.
होय होय केलता की.
आता जा.
आमच्या आबांनी कोळी साहेबांना, फॉरेस्ट अधिकाऱ्यांना फोन केलेला होता. त्यांनी काय सांगितलंय
त्यांनी सांगितले नेऊन याच्यात सोडा, फॉरेस्ट फॉरेस्टमध्ये नेऊन सोडा सांगितले.
जोरात सांगा. कोळी साहेबांनी याला गावच्या फॉरेस्टमध्ये नेऊन सोडण्यासाठी परवानगी घेतलेली आहे मित्रांनो. आणि मी असा साप धरतोय म्हणून मित्रांनो असा कोणीही साप धरू नका, ही माझी नम्र विनंती आहे.
हम्म.
कारण विषारी आणि बिनविषारी साप ओळखता आल्याशिवाय साप धरणं चुकीचं आहे. पण कुठं जरी असला साप दिसला तर त्वरित सर्प मित्रांना बोलवा आणि साप वाचवा. आणि आबांचे लाख लाख अभिनंदन आहे. आबांनी चांगल्या रीतीनं, जो खरा शेतकरी असतो, हे आमच्या गावातील नामांकित शेतकरी आहेत, त्यांनी चांगलं काम केलेलं आहे या सापाला जीवदान देऊन, आणि मी यांचे आभार मानतो. नमस्कार मित्रांनो, हे कुची गावची स्मशानभूमी आहे. आणि इकडं आणि हा एम के दादा कुची गावातच रेस्क्यू केलेला होता मित्रांनो हा साप, आणि सोडण्यासाठी आपण त्याला आलेलो आहे. आणि प्रत्येकाने सापाला जीवदान दिलं पाहिजे. जरा स्टॉप करतो. हा धामण जातीचा बिनविषारी साप आहे. शेतकऱ्याचा मित्र असल्यामुळं आपण याला इथंच गावात रेस्क्यू करून गावातच सोडतोय स्मशानभूमीपाशी. आणि मित्रांनो, असे साप पर्यावरणात पाहिजेत. आणि हा थोड्याच वेळात जातोय साप, तो तुम्ही पहा कसा जातोय हा धामण साप. जवळून कर स्वरूपानंद. हा थोड्याच वेळात साप जातोय मित्रांनो, पहा कसा चाललेला आहे.
धर धर.